Anant Ambani आणि राधिका मर्चंट यांचा नुकताच लग्न सोहळा पार पडला. या शाही सोहळ्याची सोशल मीडियावर प्रचंड चर्चा रंगली होती. केवळ देशातून नव्हे तर परदेशातून देखील या लग्न सोहळ्यासाठी खास पाहुणे आले होते. केवळ बॉलिवूड नव्हे तर हॉलिवूडमधील देखील कलाकारांनी या लग्नाला उपस्थिती दर्शवली. पण तुम्हाला माहिती आहे का, केवळ 2 मराठी कलाकारांना या लग्नाचे आमंत्रण देण्यात आले होते. shreyas raje या अभिनेत्याला अंबानी कुटुंबियांकडून लग्नाचं आमंत्रण मिळालं होतं. त्याने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आता जावं लागेल लग्नाला असं म्हटलं होतं. त्याच्यासोबतच मराठी अभिनेत्री अमृता खानविलकर हिला देखील अंबानी कुटुंबियांनी लग्नाचं आमंत्रण दिलं होतं. तिने देखील सोशल मीडियावर पत्रिका शेअर करत मला लग्नाला बोलावलं आहे असं सांगितले होते. श्रेयसने चार चौघी या नाटकांप्रमाणेच काही मालिका, चित्रपट आणि वेब सिरीजमध्ये काम केलं आहे. फुलाला सुगंध मातीचा, जिगरबाज, भेटी लागी जीवा, ती परत आली या मालिकांमध्ये तो दिसला होता. अमृता खानविलकरने तर हिंदी, मराठी अशा सगळ्याच इंडस्ट्रीमध्ये आपला नावलौकिक मिळवला आहे. anant ambani आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नासाठी खास झेड सिक्युरिटी ठेवण्यात आली होती. VIP पाहुण्यांसाठी खास जेटची व्यवस्था देखील करण्यात आली होती. असे म्हटले जाते की जगातील सगळ्यात जास्त खर्च केलेले लग्न म्हणून ह्या लग्नाची गणना केली जाणार आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.